काय करायलीस ग मम्मा? वास तर लयच भारी यायलाय फोडणीचा.
बाई त्यात मोहरी टाकली, जिरे टाकले, आता हे लसूण टाकायला लागले. कोथिंबीर काय नाही बघा. ती मुगा
कोथिंबीर हाय म्हणली होती ना तू रानात, म्हणून मी नाही आणली तुला.
बाई ते झाली आता मोडलं ना सगळं पाळीन.
हम्म हम्म.
आता नवं माळवं लावलंय, लसूण अर्धा लावलाय, कोथिंबीर टाकली, भेंड्या लावल्या, आंबाडी लावली आणि निम्यातच पाऊस आला. निम्म लावलंय, निम्म निम्म लावायचं तसंच.
ही
ही मुगाबरोबर तसली गावरान चवळी येते आणि ती चवळीची आता हे आमटी म्हणायचं.
हम्म. चवळीची अगो बाय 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 बाय, मला लयच आवडती गय चवळीची आमटी.
बाई तुला कोणची गोष्ट नाही की अशी आवडत नाही म्हणून आहे का?
मला चवळीची आमटी आणि असली फोडणी दिलेली आमटी आणि काय काय तिखटातलीच आहे का?
काळ्या तिखटातलीच आहे.
हम्म, मग एक नंबर कार्यक्रम आहे. मला लयच आवडती.
तुला काय नाही आवडत बाई, सगळं काय नाही आवडत तुला, सगळं आवडतं पण करून खायला नाही तुला आवडत.
तिखट बिकट कर चांगली हा. आणि त्याच्यासोबत काय खायचंय? बाजरीची भाकर.
बाजरीची भाकर करून खायला नाही आवडत तुला.
हम्म. आणि त्याच्यासोबत तोंडी लावाय लिंबू.
काय बी आहे.
हा, मग एक नंबर सिस्टमॅटिकच होतंय बघा जेवण. हम्म. वा वा वा, वासच एवढा खतरनाक आला. ह्याच्यासमोर मटणाची चिकनाची सगळ्या भाज्या फेल आहेत, फेल.
खरंच केलं इतकं भारी लागतंय.
हम्म.
आज तीन वर्ष आपल्या इथं कापसात होतं, कापसात होती.
तुझ्या हातात चव आहे ग.
आणि मग गेल्यावर आज दोन वर्षी पिरली, डुकराने खाल्ली.
हम्म.
म्या माझ्या पाच किलो माझ्या तळेगावच्या बहिणीकडून पाच किलो आणल्या होत्या गेल्या वर्षी.
हो. लयच भारी लागते नाही मस्त रशातली मटणाच्या भाजी फेल आहे ह्याच्या पुढे.
लई भारी लागते. ज्याने खाल्ली का ती म्हणे ही भाजी हे डाळ कोणची ते नाही खायचं, पण चिकन मटन नाही खायचं, पण हे आमटी खायची म्हणते लोक.
मी म्हणते ना, मला लय आवडती. हम्म. हम्म.
इतकी भारी लागते.
वासच <coughs> वासच भारी यायला लागलाय, मस्त सुगंध सुटलाय सगळीकडे.
माझ्या शिवला आवडते असली भाजी म्हणून केली, तुझ्यासाठी नाही केली.
मला बी आवडती.
गाड्याबरोबर नळ्याची जत्रा असतीच मग बाई.
हम्म.
माझा वाकाला आला नाही, काय काय खाऊ घातलंच काय माहिती त्याला.
काल ते उपाशी होता दिवसभर, उपास होता त्याला काल.
माझ्या वाघाला असल्या भाज्या आवडतात. आता तुमच्या जिमच्या नादाने काय खाऊ घालतात त्याला काय नाही.
तू आमचा <coughs> जिमचा बिगुड करतेस असल्या टेस्टी टेस्टी भाज्या बिघडून.
म्हणजे तुझ्या बरोबर ते पोरग उपाशी, आम्ही उपाशी.
<coughs> मग आता जवळ केल्या माणसाला खवटतंय ना, मग बिघुड होतोय ना.
आज बीडला जायचं काय?
तुम्हाला यायचंय का बीडला?
चल आपला हे काढून.
तिने लय भारी आमटी केली ना टेस्टी टेस्टी, का तुम्हाला नाही आवडत?
अगं तुझ्या बापाला जिंदगीत कोणचीच गोष्ट आवडत नाही मी केलेली, कोणचीच नाही.
मला तो केलेला सगळ्या वस्तू आवडत होत्या.
सगळ्या दुनियाला मी केलेलं आवडत, पण फक्त तुझ्या बापाला आवडत नाही.
मला नाही आवडत बाबा ते.
काहीच आवडत नाही त्यांना जिंदगीत. मीच त्यांना कधी आवडले नाही.
ते तू केलेलं.
आठ दिवसाला एकदा घरी यायची ती, आठ दिवसाला एकदा घरी यायची.
ए भूता.
पहिलं कुठं हिंडायचे आणि कुंकड होते आणि कुंकड नव्हते, त्यांचा मेळ नाही.